اپنا سب تمام لڑکیاں آسمان سے بڑا کوئی نہیں آج اس موقع پر آپ بہنوں کے لیے ماننی ایک کوئی نہیں ماننی رمدار ایک راجی شاید کھڑے کبے तिकडे पर्यंत कोकऱ्यापर्यंत आहे ते भद्रावाल बदलापर्यंत होते सगळ्यांचं दर्शन घेऊ पण शेवटपर्यंत नजर पोहोचत नाही तिकडे बहिणीच आहे आणि म्हणून चित्र की सगळ्या रस्त्यावर कच्चीवर पण होत्या भाऊही होते मी आद मंत्र्यांना विचारलं अरे सगळे माणसं इकडे म्हणजे तिकडे मंडपामध्ये कोण नाही बोले मंडपात जागा नाही म्हणून बाहेर आलेले आहेत सगळे त्यांना भेटता भेटता त्यांचा आशीर्वाद घेता घेता त्यांच त्यांना भेटत भेटत येईपर्यंत इथे आता मला उशीर झाला तुम्ही मला वाटतं अकरा बारा वाजल्यापासून बसलेलात ना दहा वाजल्यापासून बापरे म्हणजे खरा माझ्या खऱ्या बहिणी खऱ्या प्रेमाने इथं आलेल्या आहेत बाबा तुमचं मनापासून प्रेम आहे आणि माझ्या बहिणीवर देखील माझ्या मनापासून प्रेम आहे आणि म्हणून तुम्हाला मी एवढा उशीर आपल्याला या ठिकाणी थांबायला लागलं त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो माफी मागतो तुम्ही खाली जरा हे सगळे व्हिडिओवाले जरा खाली बसा इकडे जरा प्लीज खाली बसा وقت کردو اس چھوٹی کری پہ می سوڈ مدد میں دیکھ رہی ویسے پرچنڈ گرتی ہوتی ملا جی پلکمن آپ سردار سیکھ لا ریکارڈ مزا میز مولی आपल्याला मनापासून धन्यवाद देईन आज चांगला आपला दिवस आहे माझ्या काही भगिनींचा फॉर्म पण मी भरून घेतला इथं आज सगळीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलं पाच लाख चाळीस हजार फॉर्म या ठिकाणी आले आणि त्यापैकी दोन लाखाची स्क्रुटिनी झाली दोन लाख फॉर्म ग्राह्य धरले म्हणजे मंजूर झाले करा अशा प्रकारच्या माझ्या सूचना आहेत खरं म्हणजे मी आपल्याला मनापासून धन्यवाद आज आज कालही आपला एक चांगला दिवस होता एक आपला बहात्तर वर्षानंतर ऑलिम्पिक मध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवणारा स्वप्नील कुसाळे हा कोल्हापूरचा पासून अभिनंदन करतो त्या स्वप्नीचा आपल्या सगळ्याला महाराष्ट्राला देशाला अभिमान आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री अब्दुल सत्ता यां सत्तार यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो पालकमंत्री झाल्यावर सत्ता सत्कार घेत नाही त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम घेतला پاہتو. ستار گردی جگہ جمع ستا بھائی بگن آتا پیا سرکل گام فٹلا بڑا ملنا نہیں हे त्यांना कळून चुकले आणि म्हणून मी एवढंच सांगतो मी एवढे दिवस बनायचो मला एक सख्खी बहीण आहे परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यातील लाखो बहिणी मला मिळाल्या तुमच्या रूपाने हे माझं भाग्य आहे प्रेम हे या आशीर्वाद आज येताना रस्त्यामध्ये माझ्या नी, बहिणी करत होत्या राख्या बांधत होत्या त्यामुळे तुमच्यापर्यंत यायला तुमच्या भावाला उशीर झाला मला समजून घ्या आणि म्हणून मी तुमची माफी अगोदर मागली तुम्हाला नतमस्तक झालो तुम्हाला दंडवत थांबलाय था कारण था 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 था। तुम्ही एवढा वेळ थांबला आणि म्हणून एवढा शोषी आणि आणि चिंता इतर कुणामध्ये असू शकणार नाही त्या माझ्या बायडींमध्ये आहे ती तुम्ही आज दाखवून दिलेली आहे आणि म्हणून इतका नशीबवान भाऊ पण मिळवायला देखील नशीब लागतं ते या तुमच्या एकनाथ शिंदेला मिळालं त्याबद्दल देखील मी आपल्या मनापासून आभार त्या ठिकाणी ही योजना निर्णय घेतल्यानंतर मी आदरणीय प्रधानमंत्रीजींना पण सांगितलं त्यांनी म्हटलं अभिनंदन केलं शाबासकीची थाप दिली या अशा योजना केल्या पाहिजे अशा योजना म्हणजे महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय महिलांना स्वतःच्या पायावर उभं केल्याशिवाय देश महासत्तेकडे जाऊ शकत नाही हे त्रिवा सत्य आहे आणि म्हणून महिला भगिनींना आपण म्हणतो दुर्गा म्हणतो लक्ष्मी म्हणतो सरस्वती म्हणतो फक्त फोटो मध्ये पूजा करून भागणार नाही तर प्रत्यक्षात त्यांचे हात बळकट केले पाहिजे त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं पाहिजे कुटुंबाला आधार देण्यासाठीच आम्ही या हा योजना सुरू केलेल्या आणि म्हणून एक स्त्री महिला म्हणजे अख्खं कुटुंब असत राजा सुखी झालं पाहिजे समाधानी झालं पाहिजे त्यांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडला पाहिजे त्यांच्या जीवनात चांगले दिवस आले पाहिजे हे सरकारची भूमिका आणि यासाठीच सरकार काम करतय आणि म्हणून जेंडरची जेंडरची त्या चर्चा न करता जेंडर बजेटिंगची आम्ही तात्काळ तेही आम्ही सुरू केलं आपल्याला शैक्षणिक आर्थिक राजकीय आणि सामाजिक अशा क्षेत्रात महिलांना सक्षम करायचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिन योजनेमध्ये महिन्याला दीड हजार वर्षाला अठरा हजार रुपये आपल्या खात्यामध्ये मिळणार आणि एका घरात दोन माझ्या बहिणी असतील तर पंधरा दीड हजार गुरिले दीड हजार प्लस दीड हजार तीन हजार रुपये वर्षाला छत्तीस हजार रुपये आपल्या खात्यात जमा करणार हे सरकार आणि म्हणून मुलीचा जन्म ही मोठी जी काही ही योजना फक्त रक्षाबंधन किंवा फक्त भाऊबीजेची नाही आहे ही योजना दर महिन्याला सरकारकडून माहेरचा आहेर माझ्या भगिनींना मिळणार ही कायम सोडून दिला आणि म्हणून हा शब्द तुमच्या या भावाचा या सिलेंडर तीन मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतला आणि त्या घेतला संसाराला थो थोडा हातभार लागेल संसाराची चिंता कमी होईल परवा आम्ही या योजनेचा देखील जिरा काढला आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो मुलीचा जन्म झाल्यापासून अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये सरकार तोही निर्णय आपण घेतला आहे कारण मुलींना लखपती करण्याची योजना देखील आपल्या सरकारने केली आहे आता मुलींच उच्च शिक्षण कुणाला इंजिनियर व्हायचंय डॉक्टर व्हायचं वकील व्हायचंय त्याची सगळी अख्खी शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय اپ سرکار نے گیل ملا ایک رات فون آڑ بارہ ملی نے پنس ٹکے فی اپن سرکار بھرت ہوسکے پالکان بھرا ہوتی تی پس ٹکے دیکھ پالک بھر شکل نہیں ملی نے آتمت کے لیے ستا میری رات پہنگے دونوں चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं मुलींची शंभर टक्के फी आपण माफ करूया तो निर्णय आपल्या सरकार हे सगळं सामान्य एसटी मध्ये आपल्याला पन्नास टक्के सवलत दिली माझ्या भगिनी प्रवास करतायत की नाही एसटी मध्ये मध्ये प्रवास करताना आपण बघा आज एसटी छोट्या होती तुमच्या पन्नास टक्के सवलतीमध्ये एसटी पण फैर आणि म्हणून आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात दोन कोटी महिलांना याचा फायदा झाला खरं म्हणजे महिलांचे बचत गट आपण मजबूत करतोय उमेद ऑनलाइन ऑनलाईन मार्केटिंग आपण उपलब्ध करतोय لاکھ سیلفلپ گروپ مدد کریس کوٹی روپئے سرکار نے بج دیکھ آئی پرت کتو یا مہیلا سکمیکرات میری معی لوجنے اپن پڑے نکو ملا سکتا योजना फक्त करायला आम्ही एक वर्षापासून याच नियोजन करतोय एक वर्षापूर्वी काय निवडणुका होत्या आम्ही लेख आम्ही लेख लडकी योजना एक लाख रुपयाची आठ नऊ महिन्यापूर्वी सुरू केली तेव्हा काय निवडणुका होतात आणि मला सांगा निवडणूक झाल्यानंतर देखील ही योजना सुरू झाली राहिली पाहिजे ना कायम सुरू झाली पाहिजे ना चांगलं आणि ही योजना मी सांगतो निवडणुकीसाठी आम्ही आणलेली नाही माझ्या बहिणीने आधार देण्यासाठी आणलेली आहे आणि म्हणून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार हा तुमच्या या मुख्यमंत्री भावाचा शब्द विरोधकांच्या पोटात तुमले त्यांचा पराभव दिसू लागला म्हणून कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवलं त्यांनी पण मला विश्वास आहे का ही योजना बंद व्हावी म्हणून काय तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्ही आमच्या मी असेल देवेंद्रजी असतील अजितदाजा असतील आम्ही सगळ्यांनी मिळून सरकारने या निर्णय घेतला मग हे सरकार निर्णय भेटेल श्रेय मिळेल आणि निवडणुकीमध्ये आपला पराभव अशा प्रकारची जास्ती त्यांना झाली आहे आणि म्हणून कसंही करून या योजनेला बदनाम करायचं या योजनेला खोडा घालायचा या योजनेसाठी कोर्टामध्ये जायचं या योजनेसाठी ते घ्यायचा अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केला पण मला विश्वास माझ्या लाडक्या बहिणींवर कोर्ट न्यायालय देखील अन्याय करणार नाही سنت جی لوگ کھوڑا گاڑت برابر لکاتے کپٹی سا ہے سوتر بھوان پاس رہ تمہیں تمہار دہا سرکار तुम्हाला मी सांगतो निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे निर्णय घेतलेला ते आमची प्रिंटिंग मिस्टेक नसता निवडणुकीमध्ये म्हणायचं निवडणुकीचे चुनाव जुमले आहेत परंतु हा जुमला नाही खऱ्या अर्थाने आपल्याला कायम सोपी सर्व जातीपातीच्या महिलांना ही योजना लागू होणार आणि ती कायम सुरू राहणार हा माझा शब्द आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तरतूद केलेली आहे बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलं असेल अर्थमंत्री अनिल दादानी यावर आपलं भाषण दिलंय की ही योजना जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ती कायम सुरू राहणार यामध्ये कुठेही शंका बाळगू नका आणि माझ्या मुला माहित आहे सर्व सामान्याचं कुटुंब चालवताना काय काय कसरत करावी लागते त्यामुळे ही वडो यो ही योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेम असे चालू राहणार हा माझा माना हा माझा शब्द तुम्हाला माहित आहे एकदा शब्द दिला की शब्द पाळणार हा एकदा आहे आणि म्हणून तुमचं सरकार आणलं माझ्या बहिणीचं सरकार आणलं माझ्या भावांचं सरकार आणलं विरोधक म्हणाले बहिणी झाल्या लाडक्या भावांचं काय आम्ही योजना आणली आणि दहा हजार पर्यंत त्यांना प्रशिक्षण भत्ता मिळणार हे देशातलं हे पहिलं राज्य आहे अशा प्रकारच भावांना देखील योजना लागू करणार आणि म्हणून प्रशिक्षण घ्यायचं आणि स्टायपंट सरकारकडून घ्यायचं ही योजना देखील आपण सुरू केली आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो मी जिथं जातो तिथं मला आशीर्वाद मायबाप आशीर्वाद देणारे शेतकरी कष्टकरी कामगार माझ्या महिलांमध्ये माझे युवक या ठिकाणी तीच पोटदुखी त्यांना उठून कारण त्यांच्या पाया खालची वाढ सर की आता होणार काय हे नाही लोकांमध्ये जाऊन काम करणाऱ्यांना हे जनता पाठीशी उभी राहणार आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो तुमचा पैसे कुठून मांडणार तुम्हाला मी शब्द देतो या तरतूद आपण केलेली आहे आणि म्हणून हा तुमचा भाऊ देणारा आहे घेणार नाही हा देणारा आहे आणि म्हणून हे महायुतीचं सरकार अनेक योजना लागू केल्या योजना सांगू इच्छित नाही त्याला वेळ तोडणार नाही आणि म्हणूनच आज महिलांच्या चेहऱ्याचा जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्या तालुक्यामध्ये महिला काम भरतात अर्ज भरतात त्यामुळे विरोधक घाबरले आता मला सांगतात घटना व्हायला मुख्यमंत्री आहे हे घटना व्हायला सरकार आज पडेल उद्या पडेल परवा पडेल आता ते लोक त्यांच्या कार्यालयासमोर बोरट लावू लागले मुख्यमंत्री माझी बहिणी पण मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही लावला त्यांचं स्वतःच भाव समजू लागलं करायला लागले पण तुम्हाला मी सांगतो भाव आपण अधिकृत सेंट्रल कलेक्टर आपलं सेंटर कुठं ठेवलं आपण सेंटर सगळ्या सेतू केंद्रावर अर्ज भरायचे तुम्हाला पहिले आपण हट्टी टाकल्या आम्ही काढून टाकले सुटसुटी केलं त्यामुळे अधिकृत ठिकाणी फॉर्म भरायचा नाहीतर कोणाचा जरी हातात आपण फॉर्म भरला तर, तर ते फॉर्म भरून टाकतील आणि सरकारला बदनाम करतील म्हणून तुम्ही देखील चालू नका सुट सुटीत सगळं केलेलं अतिशांती आम्ही काढून टाकल्या आणि म्हणून तुम्हाला पैसे देण्याची आमच्या सरकारची ताब्यात आहे आमची देण्याची नियत आहे आणि म्हणून आम्ही देणार विरोधक किती काही केलं तरी सुद्धा बिलकुल आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि करून खऱ्या अर्थाने आपल्याला मी एवढं सांगेन माहिती सरकारचा इरादा नये सुरक्षित ठेवणार बहीण आणि माझी लेख आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की हे सरकार जे महाविकास आघाडी जे द्वेषाचं आणि सुराचं राजकारण करत आहे पण आम्ही सुखाचा आणि समृद्धीचा मंत्र घेऊन राज्य समृद्ध करायला निघालोय म्हणून एवढंच सांगतो हा मराठवाडा संभाजीनगर जिल्हा या मराठवाड्याची आम्हाला दुष्काळ वाडा ही ओळख उसळून टाकायची आहे مرٹوڈیات مرٹو واٹر ریل جی مہاس آگا سرکے بند کے مہا سرکل پرند سرکار, سرکار, سرکار دیکھا مدد کرنا جی دیکھ ندی جوڑ پرکل جوڑت ملے دلی بھٹک ہوتی مروڈیا کا مدد پڑا اگر آپ کو ہمارا یہ ویڈیو پسند آیا ہو تو اسے لائک اور شیئر ضرور کرے اور ہاں ایس سی نیوز کو سبسکرائب اور فالو کرنا نہ بھولے ساتھ ہی بیلائکن دبائے تاکہ کوئی بھی نیوز آپ مس نہ کرے تو جڑے رہیے ہمارے ساتھ اور دیکھتے رہیے ایسی نیوز خبر وہی جو سچ ہے